मित्रांनो, chhaava चित्रपटाच्या यशानंतर पुन्हा एकदा ऐतिहासिक चित्रपट किंवा तुम्ही त्याला शिवकालीन चित्रपट म्हणा, हे पुन्हा एकदा 2025-26 या वर्षामध्ये बॉक्स ऑफिसवरती धमक मारायला तयार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा चित्रपट जर तुम्ही बघितला तर काही दिवसापूर्वी रिषभ शेट्टी यांनी जो कंतारा बनवला आहे, ज्या कंताराचे जे डायरेक्टर आहेत त्यांनी एक चित्रपट अनाऊन्स केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर हा चित्रपट आहे आणि तो चित्रपट 2026पर्यंत येईल. हा एक बिग बजेट चित्रपट असणार आहे. आता रिषभ शेट्टी कशा पद्धतीने या चित्रपटामध्ये भूमिका निभावतात हे बघावं लागेल, कारण chatrapati shivaji maharaj साकारणे हे काय खाण्याची गोष्ट नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, मराठीमध्ये आणखी एक 3 चित्रपट येत आहेत शिवकालीन, जी मराठ्यांच्या इतिहासाची संदर्भात त्यांचा संदर्भ आहे. यामध्ये जर प्रामुख्याने जर बोललं आणि ज्याची खूप प्रेक्षक खूप दिवसापासून वाट बघतात ते म्हणजे राजा शिवाजी. हा जो चित्रपट आहे रितेश देशमुख स्वतः याचं डिरेक्शन करतायत. रितेश देशमुख या चित्रपटामध्ये काम करतायत आणि असं सांगितलं जातं की 3 पार्टमध्ये हा सिनेमा जो आहे हा रितेश देशमुख घेऊन येत आहेत. बिग बजेट सिनेमा आहे. याचीसुद्धा आशा आहे की याचा जो पहिला पार्ट आहे हा 2026च्या शेवटापर्यंत हा येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, आणखी एक चित्रपट म्हणजे mahesh manjrekar यांचा वीरात दौडले वीर मराठे 7. हा जो चित्रपट आहे याची पण प्रेक्षकांना खूप याची प्रेक्षक वाट बघतायत. 2 वर्षापूर्वी याची अनाऊन्समेंट झाली होती आणि याच्यामध्ये महत्त्वाचा विषय असा की Akshay Kumar हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये या चित्रपटातून येणार आहेत प्रेक्षकांच्या भेटीला आणि Akshay Kumar या चित्रपटामध्ये कॅमिओ करणार आहेत. पण या चित्रपटाचे अजून रिलीज डेट ठरत नाही आहे, तर कुठं त्यांचं काय अडकलं आहे हे काय आपल्याला माहीत नाही. पण तो सुद्धा चित्रपट या वर्षी किंवा पुढच्या वर्षी बॉक्स ऑफिसवरती येऊ शकतो. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा चित्रपट म्हणजे Mughal मर्दिनी tararani. छत्रपती शिवाजी महाराजांची धाकली चिरंजीव, स्वराज्याचे तिसरे छत्रपती म्हणजे राजाराम महाराज यांच्या पत्नी महाराणी ताराबाई यांच्या हा जीवनपट आहे आणि ह्या चित्रपटामध्ये सोनाली कुलकर्णी ह्या मुख्य भूमिकेमध्ये आहेत. ह्या चित्रपटामध्ये तुम्हाला माहीत असेल की tararani यांनी छत्रपती शंभूराजांच्या नंतर ज्या पद्धतीने संताजी आणि धनाजी यांच्या मदतीने जो मुघलांना लढा दिलता, खास करून Aurangzeb आला ज्या जिकिरीने tararani साहेबांनी हा लढा दिलता याची इतिहासामध्ये नोंद आहे. आणि अत्यंत धाडसी स्त्री या मराठा साम्राज्य किंवा छत्रपती शिवरायांच्या त्या शिवकाळामध्ये होऊन गेल्या आणि स्वराज्याचे सरसेनापती सरलष्कर हंबीरराव मोहिते यांच्या त्या कन्या होत्या, त्यांचा जीवनपट आहे. तर हे चार चित्रपट येतात महत्त्वाचे. chatrapati shivaji maharaj किंवा शिवकाळामधले हे चित्रपट आहेत का मराठ्यांचा इतिहास सांगणारे चित्रपट आहेत. यामध्ये एक जो आहे हा बिग बजेट सिनेमा रिषभ शेट्टी घेऊन येत आहेत. त्यानंतर 3 जे चित्रपट आहेत हे मराठी चित्रपट येत आहेत आणि त्याची वाट प्रेक्षक बघतायत. आता हे 2025ला येतं आहे का 2026ला येतं आहे हे पण बघणं खूप महत्त्वाचं असेल. आणि मी तर म्हणतो chatrapati shivaji maharaj असतील, छत्रपती शंभूराजे असतील किंवा मराठा साम्राज्याचा इतिहास असेल, याच्यावरती वर्षाला मी म्हणतो 20 चित्रपट बनायला पाहिजे की गावागावातल्या पोराला कळायला पाहिजे की आजची जी पबजी खेळणारी गँग आहे ना, यांना समजलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय त्याग केला आहे, छत्रपती शंभूराजांनी आपल्यासाठी काय त्याग केला आहे, मराठा साम्राज्याने काय केलं आहे. मी तर म्हणतो छत्रपती शाहू महाराज जे छत्रपती शंभूराजे यांचे चिरंजीव होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये मराठा साम्राज्य हे अटकपासून कटकपर्यंत पोहोचलं होतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे शब्द होते की अहत तंजावर ते तहत पेशावरपर्यंत मराठा ध्वजा फडकला पाहिजे. हे स्वप्न जे त्यांच्या नातवाने पूर्ण केलं, छत्रपती थोरल्या शाहू महाराजांनी ते पूर्ण केलं. त्यांच्या जीवनावरती सुद्धा एखाद्या दिग्दर्शकांनी हा चित्रपट आणला पाहिजे की ज्या Mughal साम्राज्याने छत्रपती शंभूराजांना जो त्रास दिला, हां, आणि त्याच शंभूराजांच्या चिरंजीवांनी भारतातून मुघलांचं अस्तित्व संपवून टाकलं. मुघलांना फक्त एक पपेट बनवून ठेवलं की मराठ्यांच्या आधिपत्याखाली हे Mughal 1818पर्यंत राहिले. आधी छत्रपती शाहू महाराजांनी, त्यानंतर महादजी शिंदे यांनी, ग्वाल्हेरचे राजे. हा सुद्धा इतिहास जो आहे हा सर्वसामान्यांपर्यंत, खास करून जे आता जी जेनजी का फेंजी आहे ना, काय म्हणतात त्याला ते, तिथपर्यंत हा यायला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर किंवा शिवकाळावरती किंवा मराठा साम्राज्यावरती वर्षाला मी म्हणतो 100 चित्रपट आले तरी कमी नाही आहे. तितकाच प्रसिद्ध प्रतिसाद जो आहे हा छत्रपती शिवरायांवर प्रेम करणारी जनता आहे, छत्रपती शंभूराजांवरती प्रेम करणारे लोक आहेत, तो तितकाच प्रतिसाद या सर्व चित्रपटांना देतील. छावाला जसं प्रतिसाद दिला तितकाच चित्रपट किंवा छावा चित्रपट चालणं हे खूप महत्त्वाचं होतं की ऐतिहासिक चित्रपट किंवा असे चित्रपट चालल्याच्या नंतर आणखी कोणी एखादा डायरेक्टर किंवा एखादा प्रोड्युसर पुढे येईल आणि chatrapati shivaji maharaj असतील, छत्रपती शंभूराजे असतील, यांच्या जीवनावरती, मराठा साम्राज्यावरती एक लार्ज स्केल सिनेमा हा बनवेल. आणि ह्यामुळं आपला जो इतिहास आहे, जो मराठ्यांचा दैदिप्यमान इतिहास आहे, हा भारतातल्या काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि कच्छपासून कामरूपपर्यंत प्रत्येक घराघरामध्ये पोचेल.